नमस्कार, सारिका कुकिंग रेसिपीमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. तर आता नवरात्री सुरू आहे, तर सप्तमीला ही कडाकण्यांची माळ केली जाते. कोणाकडे अष्टमीला केली जाते, कोणाकडे नवमीला केली जाते. तर अशा प्रकारे तुम्ही नक्की ही कडाकणी करून बघा, महिनाभर आरामात राहते. दिवाळी येईपर्यंत ही कडाकणी जशीच्या तशी राहते. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की ही रेसिपी आवडेल. आणि बिस्किटपेक्षा खारीपेक्षासुद्धा ही सुंदर ही कडाकणी बनते. तर अशा प्रकारे तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. वेळ न घालवता आपण रेसिपीला स्टार्ट करूयात. तर आता तुम्ही एका वाटीच्या प्रमाणे हे माप घेऊ शकता. तर इथे एक वाटी मी मोठी वाटी आहे, ही एक वाटी मैदा घेतलेला आहे, पाव वाटी हा रवा घेतलेला आहे. हा बारीक एकदम रवा आहे, जर मोठा असेल तर तो मिक्सरवरती बारीक करून घ्या. आणि अर्धी वाटी पिठी साखर घेतलेली आहे आणि एक वाटी हे दूध घेतलेलं आहे. दूध आपण लागेल तसं वापरणार आहे. आणि मोहनसाठी आपल्याला लागणार आहे ते तूप, म्हणजे मी ते तूप तुम्हाला मी दाखवणारच आहे. तर इथं आधी सर्वप्रथम आपल्याला सर्व जिन्नस हे चाळून घ्यायचे आहेत. मैदा, रवा आणि पिठी साखर ही आपण चाळून घेणार आहे. आता चाळणी इथे मी मोठी घेतलेली आहे, पटकन हे चाळलं जाईल यासाठी. तर अशा प्रकारे हा मैदा मी चाळून घेतलेला आहे. त्यातच आता मी पिठी साखर ही चाळून घेणार आहे. पिठी साखरमध्ये गुटळ्या वगैरे असेल त्या व्यवस्थित निघतील यासाठी पिठी साखरसुद्धा इथे मी चाळून घेणार आहे. तर अशा प्रकारे पिठी साखरसुद्धा मी चाळून घेतलेली आहे. आता रवा हा एकदम बारीक मी रवा घेतलेला आहे. जर तुमच्याकडे मोठा रवा असेल तर तो थोडासा मिक्सरला बारीक करून घ्या, नाहीतर हा जर कडाकण्याचं आपण पीठ मळलं की भिजायला फार वेळ लागतो मोठा रवा घेतलं की. त्यासाठी इथे मी बारीक रवा घेतलेला आहे. तुम्ही मिक्सरवर बारीक करून घेतला तरी चालेल. तर आता हे सगळं आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. मी ते एक चमचा मीठ टाकलेलं आहे. थोडासा गोडाचा पदार्थ आला की मीठ हे टाकायचं, म्हणजे आपल्या पदार्थाला एकदम छान अशी चव येते. तर आता हे सगळं मी एकत्र करून घेतलेलं आहे आणि यामध्ये आता टाकायचं आहे कडकडीत एकदम तूप मी हे उकळून घेतलेलं आहे आणि ते टाकलेलं आहे. तुपामुळे आपल्या कडाकणीला एकदम असा खुसखुशीतपणा येतो. जर तुम्हाला तूप वापरायचं नसेल, तुपाचा वगैरे कोणाला वास येतो, त्यामध्ये तुम्ही तेलसुद्धा टाकू शकता. तर इथे मी अर्धी पळी हे तूप टाकलेलं आहे. तुपामुळे एकदम आपल्या कडाकणीला हा खुसखुशीतपणा येतो. महिनाभर ही आरामात जशीच्या तशी खुसखुशीत राहतात. तुम्ही किलोभर मैद्याची करणार असाल तर 1 किलो मैदा घ्यायचा, त्यामध्ये 1 वाटी हा रवा घालायचा आणि 2 वाट्या ही पिठी साखर घालायची आणि त्यामध्ये तुम्ही पळीभर हे तुपाचं मोहन घालू शकता आणि चवीनुसार मीठ टाकायचं. हे प्रमाण आहे त्याचं. तर इथे मी वाटीच्या प्रमाणात केलेलं आहे. एकदम म्हणजे थोड्या होतील ह्या जवळजवळ ह्या 25 भर ह्या कडाकणी होतात एका वाटी मैद्याच्या. तुम्ही अशा प्रमाणात सुद्धा करू शकता. आता प्रमाण तुम्हाला जास्त घ्यायचं असेल तर तुम्ही ते प्रमाण ठेवू शकता. तर इथे माझं कडाकणीचं पीठ हे मळून झालेलं आहे. तर अशा प्रकारे हे आपल्याला अर्धा तास हे भिजण्यासाठी ठेवायचं आहे. म्हणजे यामध्ये आपण रवा घातला आहे त्यामुळे पीठ हे भिजणे फार महत्त्वाचे आहे. त्यासाठी इथे मी अर्धा ते पाऊण तास हे पीठ मी भिजण्यासाठी ठेवणार आहे. अशा प्रकारे पीठ भिजलं की कडाकणीसुद्धा लाटायला एकदम सोपं पडतं. आणि हे पीठ थोडंसं घट्टसर झालं तर थोडंसं पातळ करून घ्यायचं, कारण की आपण यामध्ये रवा टाकलेला आहे त्यामुळे पीठ हे घट्टसर होऊ शकतं. तर मळताना थोडंसं पातळ केलं तरी चालेल. तर इथे एक वाटी दूध घेतलं होतं, त्यातला अर्धी वाटी हे दूध हे शिल्लक राहिलेलं आहे. तर पीठसुद्धा आपलं हे व्यवस्थित झालेलं आहे. कडाकणीचे गोळे हे आपण पेढ्याच्या आकारामध्ये करून घेणार आहे. मी इथे जवळजवळ 10 ते 15 हे आधी गोळे करून घेणार आहे, म्हणजे लाटायला एकदम सोपं पडतं. आणि एका साईडला मी इथे तेलसुद्धा गरम करण्यासाठी ठेवणार आहे. त्यामुळे आधी सर्वप्रथम इथे मी गोळ्या करून घेतलेल्या आहेत. म्हणजे जसजसं तेल थोडंसं हे मंद गॅसवर मी तापण्यासाठी ठेवलेलं आहे. जोपर्यंत आपल्या कडाकण्या लाटून होतात तोपर्यंत तेलसुद्धा आपलं व्यवस्थित हे तापलं जाईल. तोपर्यंत आता मी इकडे कडाकण्या लाटून घेणार आहे. पीठ हे जास्त लावायचं नाही, थोडं थोडं हे पीठ लावून आपण लाटून घेणार आहे, नाहीतर तेलामध्ये सगळं पीठच पीठ होईल. यासाठी इथे मी थोडं थोडं करून हे पीठ लावून घेणार आहे. पीठ इथे मी एकदाच लावून घेतलेलं आहे, परत अजिबात हे पिठामध्ये गोळे बुडवलेले नाहीत. तर अशा प्रकारे सगळे हे कडाकणे आपल्याला लाटून घ्यायचं आहे. आता हे कडाने तुम्हाला चिरा दिसत असतील, तुम्ही या नको असतील तर तुम्ही हे एका टोपणाच्या साहाय्याने काढू शकता. पण ह्या अशा असले की एकदम छान असे दिसायलासुद्धा कडाकणे खूप छान दिसतात. यामध्ये तुपाचं आणि आपल्या रव्याचं प्रमाण व्यवस्थित असल्यामुळे हे थोड्याशा कडेने चिरा पडतात, पण काही हरकत नाही, एकदम ह्या खुसखुशीत होतात. तरी ते माझं तेलसुद्धा तापून झालेलं आहे. तर यामध्येच आता मी कडाकण्या तळून घेणार आहे. गॅस इथे मी मीडियम ठेवलेला आहे. जास्त गॅस फास्ट ठेवला तर कडाकण्या आपल्या करपू शकतात, त्यासाठी इथे गॅस आपल्याला हा मंद ठेवायचा आहे किंवा मीडियम ठेवायचा आहे. तर असा कलर आला की आपल्याला ह्या कडाकण्या काढून घ्यायच्या आहेत. तर अशा प्रकारे मी सगळ्या कडाकण्या ह्या तळून घेणार आहे. आणि बिलकुल तेल जास्त लागत नाही, एकदम थोड्या तेलामध्ये ह्या कडाकण्या बनून तयार होतात. तर अशा प्रकारे ह्या सगळ्या कडाकण्या अशा कलरमध्ये आपल्याला ह्या तळून घ्यायच्या आहेत. म्हणजे कडाकण्या दिसायला सुद्धा खूप सुंदर दिसतात. तर एकदम जास्त कुरकुरीत पाहिजे असेल तर आणखीन थोडासा गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला ह्या तळून घ्यायच्या आहेत.
तर लाटताना सुद्धा एकदम पातळ लाटायच्या नाहीत किंवा जाडसर लाटायच्या नाहीत, एकदम अशा मीडियम लाटून ह्या कडाकण्या तळून घ्यायच्या आहेत आपल्याला, म्हणजे व्यवस्थित अशा बिस्किटासारख्या त्या कुरकुरीत होतात. तर इथे बघू शकताय तेलसुद्धा आपलं हे बिलकुल खाली पडलेलं नाही आहे आणि बिलकुल तेलकट ह्या कडाकण्या झालेल्या नाहीत. तर अशा प्रकारे तुम्ही नक्की ट्राय करून बघा, नक्की तुम्हाला ह्या कडाकण्या आवडतील. तर एकदम कुरकुरीत ह्या कडाकण्या झालेल्या आहेत, पाहू शकताय, बिस्किटापेक्षा पण सुंदर. तर अशा प्रकारे नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.